नमस्कार, मी प्रगती नामदेव वाघमोडे आपल्या जिल्ह्यात परिषद केंद्र शाळा वावरेच्या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपल्याकडे खास मुलाखतीसाठी उपस्थित असणारे पाहुणे आहेत माण तालुक्याचे गट विकास अधिकारी प्रदीप शेंडगे साहेब आणि गट शिक्षणाधिकारी माननीय लक्ष्मण पिसे साहेब. अधिकारी व गट शिक्षणाधिकारी म्हणून आपणास कोणकोणती कामे करावी लागतात?
गटविकास अधिकारी म्हणून पंचायत समिती प्रशासनात एक महत्त्वाची भूमिका बजावली लागते. याच्यामध्ये गटविकास स्तरावरती असलेल्या वेगवेगळ्या विभागांशी असलेला समन्वय साधणं, मग त्याच्यामध्ये पशुसंवर्धन असेल, बांधकाम असेल, शिक्षण असेल, पाणी पुरवठा असेल, या सर्व विभागांशी समन्वय साधून विकास या घटकावरती तालुका स्तरावरती काम करण्याची महत्त्वाची जबाबदारी गटविकास अधिकारी या पदावरती पार पाडावी लागत असते.
शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी सध्या आपण तालुक्यात कोणते उपक्रम घेत आहात आणि त्यासाठी आपण काय तयारी केली आहे?
यासाठी आपल्या तालुक्यामध्ये आपण वेगवेगळ्या उपक्रमाच्याद्वारे काम करतो. याच्यामध्ये पहिल्यांदा आपण जूनपासून ई लर्निंग स्टुडिओ चालू केलेला आहे आणि या माध्यमातून आपण आता पाचव्या आणि आठवीच्या शिष्यवृत्तीचं काम करत आहोत. त्यानंतर नव्यानं आपल्याला इंग्रजीच्या बाबतीत काम करणं अपेक्षित होतं इंग्रजी विषयाच्या तयारीसाठी, म्हणून आपण व्हिलेज गो टू स्कूल हा एक उपक्रम आपण घेतल्यानंतर सध्या त्याच्यावर काम करतोय. विशेष करून माण तालुक्यातल्या सर्व शाळांच्या मध्ये विद्यार्थ्यांची गुणवत्ता अतिशय चांगल्या प्रकारची राहील यासाठी आमचं सर्व प्रशासन, आमचे मार्गदर्शक गटविकास अधिकारी शेंडगे साहेब यांच्या माध्यमातून माण तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं आपण काम करत आहोत.
विविध उपक्रम घेण्यासाठी आपण आपणास कोणाकोणाची मदत होते आणि कशी?
आता वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला वेगवेगळे उपक्रम राबवावे लागतात. विशेषतः शैक्षणिक क्षेत्रामध्ये म्हटलं तर शिक्षक हा महत्त्वाचा केंद्रबिंदू असतो. त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचा सहभाग तितकाच महत्त्वाचा असतो. आणि ज्यावेळेस एखादा नवीन उपक्रम आपल्याला ज्यावेळेस राबवायचा असतो, जसं की आता मॉडेल स्कूल आपण तालुक्यामध्ये जवळपास पंधरा शाळांमध्ये राबवत आहोत, तर असं राबवत असताना आपल्याकडे विविध संस्था, त्याचबरोबर लोकसहभागाचा मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग करून घेऊन अनेक नाविन्यपूर्ण आणि उपक्रमशील गोष्टी त्या ठिकाणी करायला लागत असतात. त्याच्यामुळं कोणताही उपक्रम किंवा कोणतीही गोष्ट जर साकार करायची असेल तर अनेकांचे अनेक घटकांचे वेगवेगळे प्रयत्न त्याच्यामध्ये गुंफित असतात.
आपण आनंदी केव्हा होता आणि दुःखी केव्हा होता?
आपण विकासाच्या कामामध्ये आपण मनपूर्वक काम केल्यानंतर म्हणजे सामान्य घटकापर्यंत ती सेवा मिळाल्यानंतर जो आनंद द्विगुणित होतो तेवढा आनंद दुसऱ्या कोणत्याही गोष्टीमध्ये होत नाही. परंतु एखादी योजना किंवा एखादा कार्यक्रम राबवत असताना पूर्णतः प्रशासन किंवा लोकांच्या सहभागामुळे असफल झाल्यानंतर त्याचं दुःख जास्त होतं.
आमच्या शाळेत आल्यानंतर आपणास काय वाटते?
आपल्या शाळेतील सर्व मुलं खूप छान आहेत. मी वारंवार आपल्या शाळेला भेट दिलेली आहे. गुणवत्ताही तपासली, गुणवत्ताही चांगल्या दर्जाची आहे. पण या मुलाखतीच्या निमित्तानं मी गावाला एक आवाहन करू इच्छितो की आपण सध्या माननीय गट गट विकास अधिकारी शेडगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व्हिलेज गो टू स्कूल याच्यावर काम करतोय आणि याच्यामध्ये आपण इंग्रजी विषयाची अधिक तयारी व्हावी म्हणून स्पेशली आपण त्याचं नियोजन केलेलं आहे. आणि माननीय सरपंच मॅडम असतील, सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य असतील आणि पालक यांना मी विनंती करेन की आपण चांगल्या प्रकारचा लोकस लोकसहभाग जमा करावा आणि याच्यामध्ये एक चांगली शाळा आणि चांगली गुणवत्ता धारक शाळा आणि विद्यार्थी घडतील यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा असे आवाहन करेन.
सर, आम्हा विद्यार्थ्यांना आपण काय संदेश द्याल?
ज्या काही आपल्या शाळेमध्ये सुविधा उपलब्ध आहेत, शैक्षणिक सुविधा, त्याच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांनी अधिकाधिक प्रयत्न करून आपल्या आपली शैक्षणिक उंची वाढवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत आणि शिक्षकांनी त्यांच्यासाठी अधिकाधिकच प्रयत्न करून अधिकच्या संधी त्यांना उपलब्ध करून दिल्या पाहिजे.
आपण इथे उपस्थित राहून मुलाखत दिल्याबद्दल आपले आभार व्यक्त.